मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये साहेबरावाने आता मंजुळाचा गळा पकडलेला असतो. तो म्हणतो की मी आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगेन की तुझ्या आईने आणि तू मोठ्या सरकारांचं काय केलं होतं, अशी धमकी आता तो मंजुळाला देतो. मंजुळा आता म्हणते की ए साहेबराव, मला सोड. तरीही तो सोडायला तयारच नसतो. तो म्हणतो लायकीत राहायचं मंजुळा, नाहीतर मी काय करेल आणि काय नाही याचा तुला अंदाज आहेच. की तुला माहीत आहे, एकदा का माझ्याजवळ तू आलीस मी तुला दूर जाऊ देणारच नाही. असं म्हणून ती गोड स्वरा आहे ना, ती गाणं गाते, तिच्या पायातसुद्धा मी चाळ बांधणार आहे असं तो म्हणतो. आणि तिलाही मी नाचायला लावणार आहे, ती तर आहेच ब्युटिफुल तुझ्यासारखी, आणि तुझी आणि तिची जोडी चांगलीच जमेल असं म्हणून तो आता तिला खूपच घाबरवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मंजुळा कशीबशी त्याच्या तावडीतून सुटते. तर आता मंजुळाच्या हातात असणारा चाकू साहेबराव घेतो, त्याकडे पाहतच राहतो. इकडे मंजुळाला खूप जोराचा ठसका लागलेला असतो. त्यानंतर साहेबराव हा तिच्या शेजारी बसतो आणि म्हणतो, जा आता माणसांना ओरडून सांग या घरातल्या की साहेबराव खूप नीच माणूस आहे, नालायक माणूस आहे असं म्हणून तो तेथे आता जो हातात चाकू असतो तो खोचतो आणि म्हणतो, तुला कसं वाटलं गं, मी माझ्या प्रेमाच्या माणसांना दुखवेल आणि त्यांच्या विरोधात काही कारस्थान करेल, तू तर माझ्या काळजाचा तुकडा आहेस. मंजुळाला आता त्याचा खूप राग आलेला असतो. त्यानंतर साहेबराव म्हणतो, हे बघ, मी खूप जीव लावतो, परंतु फक्त माझंच ऐकायचं आणि माझ्यावरच प्रेम करायचं, मीही तुझ्यावर तेवढंच प्रेम करेन. त्यानंतर तो म्हणतो, हे बघ, मी तुला एकच सांगतोय, तुला माझ्या प्रेमाची कदर नाही आहे, पण हा साहेबराव पंचक्रोशीतील कोणत्याही मुलीवर हात ठेवतो ना किंवा कोणत्याही मुलीकडे बोट दाखवतो ना, त्या मुलीला खाटेवर आणायला मला वेळ लागतच नाही. आता जाऊन विचार, एखाद्या पंचक्रोशीतील मुलीला मी कधी हात लावला का? कारण की तुझ्या प्रेमामुळे मीच तुझ्यावर एवढा खुळा झालोय, तू मला एवढं वेडं केलंय की काय सांगू. त्यानंतर साहेबरावाच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, तू गेल्यापासून मी एकही मैफिल रंगवली नाही, एकही अजून तमाशा लावला नाही की काही केलंच नाही. अगं तुझ्यासाठी हे सगळं काही करतोय तरीही तुझा माझ्यावर विश्वासच का नाही? त्यानंतर तो म्हणतो, या साहेबरावाने खूप मोठा प्लॅन केला होता की एक वर्ष झाले आहे तर आपल्या प्रेमाची रोमॅन्टिकमध्ये कबुली देऊन टाकायची आणि तुझं जे सिक्रेट तुला सांगायचं होतं ते म्हणजे ते ऐकल्यानंतर तू खूप खुश होशील, पण नाही, तू हाताला लागतच नाही. तर तो मंजुळाला म्हणतो, तू माझ्याबरोबर लग्न करायचंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या प्रेमात एवढा वेडा झालो होतो पण तुला त्याची कदर नाही. मी तुला तुझं सत्य नक्कीच सांगेन. तेव्हा आता मंजुळा विचार करू लागते. त्यानंतर साहेबराव म्हणतो, हे बघ, उद्या सकाळी तू जाऊन सांगायचं आहेस की मी माझ्यामध्ये आणि साहेबरावामध्ये आता काहीही गैरसमज नाही, जे गैरसमज होते ते आम्ही बोलून दूर केले आहेत, आता आम्ही लवकरच लग्न देखील करणार आहोत असं म्हणून तो तिच्या जवळ जातो. रागातच तिच्याकडे पाहत इथून निघायचं असं म्हणतो. मंजुळा आता लगेच तिथून जाते. तर साहेबराव म्हणतो की मला तूच हवी आहे. लोक उगीच म्हणत नाही इश्कामध्ये खूप पावर असते आणि इश्कात माणूस मजनू होतो, तसा मी तुझ्यासाठी मजनू झाले मंजुळा. तर दुसऱ्या दिवशी स्वरा देवघरात आता आरती म्हणत असते. त्याचवेळी साहेबरावाने आरतीचं ताट घेतलेलं असतं. निरंजन मामा देखील तेथे असतात. एक एक करून घरातील सर्वजण तेथे येतात. आरती संपन्न झाल्यानंतर आता स्वराचं सर्वजण कौतुक करू लागतात. तेव्हा आता आज काय लवकर सकाळी सकाळी आरती, नक्की काय आहे असं आता मल्हार विचारू लागला. आता विजय आणि क्षमा हे देखील आलेले असतात. मग नंतर आता प्रसादाचा शिरा साहेबरावाने बनवलेला असतो असं निरंजन मामा म्हणतो. सर्वांना आता प्रसाद देतो. तर प्रसादाचा शिरा अगदी छान झाला आहे असं सर्वजण म्हणतात. क्षमा म्हणते दूध आणि तूप अगदी परफेक्ट प्रमाणात घातले, तुम्हाला कसं जमतं एवढं? साहेबराव म्हणतो हो माहिती आहे मला, मला बनवायची सवयसुद्धा आहे. सर्वजण खूपच खुश असतात. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात हो मल्हार साहेब तुम्हाला सांगू का, आजचा नाश्तासुद्धा साहेबरावांनीच बनवला. हे ऐकताच आता सर्वांना आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता आम्हाला शिरा आणि तुमच्या हातचा गरमागरम नाश्ता खायचा आहे असं मल्हार म्हणतो. तेव्हा सर्वजण आता डायनिंग टेबलजवळ येतात. तेथे आता कोल्हापुरी झणझणीत मिसळ पाहून सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतंच खरं, परंतु आता मल्हार म्हणतो हे काय आहे आज साहेबराव, अहो नक्की तुम्हाला जमतं तरी कसं? आता मंजुळाची फरमाईश होती की काय असं आता मोनिका म्हणते. त्यावेळी साहेबराव लाजतात. तर तुम्हाला गुड न्यूज सांगायची आहे का असं आता विजय विचारतो. तेव्हा साहेबराव म्हणतो की हो, पण आमचं ठरलं आहे मंजुळा आणि माझं की ही गुड न्यूज एकत्र मंजुळाच सांगेल. आता ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. वेळी आता मोनिका मनातल्या मनात विचार करत असते, लवकरात लवकर साहेबरावांनी गुड न्यूज दिली तर खरंच मलाच खूप फायदा हो. त्यावेळी मल्हार विचारतो स्वरा आणि मंजुळाबाई आहेत तरी कुठे? तेव्हा स्वरा आणि मंजुळाबाई या दोघीही आता येतच असतील असं आता क्षमा म्हणते. तेवढ्यातच त्या दोघीही तेथे येतात. त्या दोघीही जरा नाराजच असतात. मग नंतर आता साहेबराव मंजुळाकडे सारखा पाहत राहतो. तेव्हा मल्हार म्हणतो मंजुळाबाई पाहिलं का, अहो तुमची फरमाईश होती का अशी झणझणीत कोल्हापुरी मिसळ बनवायची, पहा ना साहेबरावांनी बनवली आहे. मंजुळा आता तेथे खुर्चीवर बसणार असते. पटकन आता साहेबराव खुर्ची मागे घेतो आणि लगेच तिला इशारा करून तेथे बसायला सांगतो. आता विजय त्या दोघांकडे पाहतो. त्याला असं वाटतं की हे दोघे प्रेमानेच एकमेकांकडे पाहतायत. तेव्हा तो क्षमाला तसं खुणावतो. क्षमा त्या दोघांकडे पाहत असते आणि म्हणते मस्त हा एकदम जंटलमॅन बिहेवियर. सर्वजण आता हसू लागतात. तर साहेबराव लाजण्याचं नाटक करतो. त्यानंतर मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, एवढं गोड गोड बोलून या लोकांना कंटाळा तरी कसा येत नाही काय माहीत. तर आता साहेबराव मेन मुद्द्यावर येतो आणि सर्वांना खोटं सांगतो, काल मंजुळा आणि मी बोललो, आमच्यामध्ये जे काही मिसअंडरस्टँडिंग होतं, गिले शिकिवे होते, ते सगळं काही दूर झाले. मंजुळाला साहेबरावाचं हे बोलणं ऐकायला सुद्धा आवडत नसतं. त्यानंतर साहेबराव पुन्हा म्हणतो की मंजुळाबाई आणि मी एक डिसिजन घेतलाय, तो सर्वांना सांगायचा आहे असं म्हणून तो मल्हारला म्हणतो की तुम्हाला मी सरप्राईज सांगणार आहे. त्यावेळी सर्वजण अगदी शांत बसतात. तर मंजुळाला विजय म्हणतो की मंजुळाबाई अहो बोला पटकन, आम्ही वाट पाहतो याचीच.
त्यावेळी मंजुळाला काय बोलावं हे सुचत नाही. ती सारखी साहेबरावाकडे पाहत असते. तर विजय म्हणतो, अहो बोला पटकन. त्यावरती आता मंजुळा म्हणते, तुम्हाला तर माहीत आहे आमच्या दोघांची सुपारी फुटली होती, साहेबराव आणि माझी. मग आम्ही दोघांनी आता लग्न करायचा डिसिजन घेतला आहे. हे ऐकताच आता सर्वांना खूपच आनंद होतो. मल्हार आणि स्वराला खूप वाईट वाटतं. दोघेही आता एकमेकांकडे पाहू लागतात. नंतर आता कुणासमोर काही ड्रामा नको म्हणूनच मल्हार आता हसण्याचं नाटक करतो आणि टाळ्या वाजवतो. दोघांनाही कॉंग्रॅच्युलेशन असं असं म्हणतो. मंजुळा मात्र आता खूप नाराज असते. साहेबराव खूप खुश असतो कारण त्याने तिला ब्लॅकमेल केलेलं असतं. मग आता नंतर तेथे सगुणाबाई येते आणि हे लग्न कधीही होणं शक्य नाही असं म्हणते. आता हे ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा लग्न का होणार नाही असं सर्वजण विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, मी मंजुळीची आई हलकट माणूस आहे. तेव्हा साहेबराव आता तो विषय टाळून, या या सासूबाई, अहो या या पटकन, मला तुमचे आशीर्वाद घेऊ द्यात असं म्हणतो. त्यावेळी सगुणा पटकन बाजूला जाते आणि तुझ्यासारख्या हलकट माणूस मला आई म्हणू शकत नाही असं म्हणते. त्यावेळी आता साहेबराव म्हणतो, असं का करताय, माझ्याकडून जी काही चूक झाली असेल तर मला तुम्ही चपलेने मारा. तेव्हा सगुणा आता खूपच चिडलेली असते. मंजुळा म्हणते, आई तू कधी आलीस? सगळेजण आता साहेबरावाचा हा तमाशा पाहत असतात की साहेबराव सारखा सारखा सगुणीच्या पाया पडतोय, तिच्यासमोर भीक मागतोय की मंजुळाला आणि मला लग्न करू द्यात. पण आता सगुणा नाहीच म्हणते. तेव्हा आता यांना इथे कुणी बोलवलं होतं असं साहेबराव विचारतो. तेव्हा सगुणा म्हणते की मल्हार सरांनीच मला इकडे बोलवलं होतं, कारण तू इकडे आला होता याची खबर त्यांनी मला दिलीच होती. म्हटलं की या हलकट माणसापासून माझ्या लेकीचं संरक्षण करायला हवं म्हणूनच मी इकडे आले आहे. अरे तुझ्यासारख्या नालायका माणसाची सावलीसुद्धा माझ्या मंजुळीवर पडायला नको असं आता सगुणा म्हणतात. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साहेबराव सारखा म्हणतो की जो काही तुमचा डिसिजन असेल तो मला आणि मंजुळाला मान्य आहे. आता सगुणा ही सणासण साहेबरावाच्या 3-4 मुस्काटीत मारते. नंतर मंजुळा आणि सगुणा या दोघीही रूममध्ये जातात. वेळी आता मंजुळा लगेच सगुणाचा हात आपल्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, आई आता मी म्हणेल ना तसंच करायचं. तेव्हा आता सगुणाचाही नाईलाज होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.